छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटखा मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूरवरून मुक्ताईनगर मार्गे जळगाव येथे जात असलेला लाखो रुपयांचा गुटखा पत्रकार Nitin Surwade, G nine Maharashtra news, Jalgaon जिल्हा प्रतिनिधी अर्जुन आसने, नवराष्ट्र तालुका प्रतिनिधी मुक्ताईनगर बोदवड प्रतिनिधी जयराम पवार, महा इंडिया न्यूज संपादक चेतन तायडे, महा इंडिया न्यूज उपसंपादक यांनी मुक्ताईनगर पोलिसांच्या ताब्यात दिली आहे. सविस्तर वृत्त असे की दिनांक नऊ जुलै रोजी सकाळी बारा वाजेच्या सुमारास सदर पत्रकार हे मुक्ताईनगर मार्गे रावेर खाजगी कामासाठी जात असताना बोलेरो पिकअप क्रमांक एम एच पंधरा एच एच दहा अठ्ठ्याऐंशी ही गाडी क्रमांकाची गाडी भरधाव वेगानं मुक्ताईनगरकडे बुऱ्हाणपूर फाट्यावरून जात असताना गाडी चालकाच्या हालचालीवरून सदर गाडीमध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटखा असल्याची शंका आल्यामुळे पुरनाड फाट्याजवळ गाडी थांबवली असता सदर गाडी चालक यांची विचारपूस केली असता एवढ्या भरधाव वेगानं गाडी का चालवली असं विचारलं असता गाडीमध्ये अवैध गुटखा असल्याची कबुली गाडी चालकानं दिली आहे. तसेच तात्काळ दूरध्वनीद्वारे मुक्ताईनगरचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार शिंदे यांना संपर्क करून संबंधित गाडीमध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटखा असल्याची कबुली गाडी चालकानं दिली आहे. तरी आपण आपल्या पोलीस कर्मचारी यांना घटनास्थळी पाठवावं आणि गाडी ताब्यात घ्यावी असं सांगण्यात आलं. त्या अनुषंगाने काही मिनिटातच दोन पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि सदर गाडी पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली. चालक चेतन बारी, राहणार जळगाव, यांना पत्रकारांसमोर विचारपूस केली असता मूळ जळगावचे असल्याचं त्यांनी सांगितलं. सदर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव.